जय श्रीराम. युद्धात रावणाचा वध झाला. प्रभू रामचंद्रांचा विजय झाला. लक्ष्मण, सुग्रीव आणि वानरवीर यांनी लंकेत जाऊन बिभीषणाला राज्याभिषेक केला. बिभीषणाचा निरोप घेऊन सारी मंडळी रामरायाकडे परत आली. रावणाच्या बंदिवासातून सुटलेले देव प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाला आले. हे सारे चालू असता हनुमंताच्या मनात मात्र प्रभू आपणाला सीतामाईला अशोकवनातून घेऊन यायला कधी सांगतात इकडे होते. ते रामरायाच्या लक्षात आले. त्यांनी हनुमंताला हाक मारली, हनुमंता, बिभीषणाला घेऊन अशोकवनात जा. सीतेला मंगल स्नान घालून नवी वस्त्रे देऊन पालखीतून इकडे घेऊन ये. हनुमंत लगेच निघाला. अशोकवनात गेला. त्याने सीतामाईला नमस्कार केला. तो म्हणाला, माते, प्रभू आपल्या सैन्यासह सुवेली पर्वतावर सुखरूप आहेत. रावणाचा वध झाला. प्रभूंनी साऱ्या देवांची सुटका केली. त्यांनी बिभीषणाला लंकेचे राज्य दिले. हे ऐकून सीता म्हणाली, मी 6 महिने अतिशय कष्टात दिवस घालविले. आता लवकर मला रामरायांचे दर्शन घडव. हनुमंता, माझ्यासाठी तू खूप परिश्रम घेतलेस. तुझे हे उपकार प्रभू रामचंद्रांना सुद्धा विसरता येणार नाहीत. सीतेचा निरोप घेऊन हनुमंत बिभीषणाच्या महालात गेला आणि म्हणाला, सीतादेवींना सन्मानपूर्वक रामरायाकडे घेऊन जाऊ. बिभीषण आणि हनुमंत वनात आले. सीतादेवींना मंगलस्नान घालते वेळी सीतादेवी म्हणू लागल्या, जोपर्यंत अयोध्यानाथ मंगलभोग स्वीकारत नाहीत तोपर्यंत मी पण मंगलभोगाचा स्वीकार करणार नाही. पण मारुतीने सीतादेवींना सांगितले, रामचंद्रांची तशी आज्ञा आहे. तेव्हा सीतादेवींनी मंगलस्नान केले. सरमा, त्रिजटा यांनी सीतादेवीची वेणी घातली. सरमा सीतादेवींना मंगलस्नान घालू लागली. सीतादेवींनी सुंदर वस्त्र परिधान केले. बिभीषणाने अमौलिक अलंकार सीतादेवींना दिले. त्या अलंकाराचे तेज दशदिशांना जाऊन भिडले. त्रिजटेने सीतादेवींच्या सर्वांगाला सुगंधी लेप लावला. अनेक मधुर फळांनी सीतादेवींची ओटी भरली. सीतादेवींनी ती फळे प्रसाद म्हणून सर्वांना दिली. त्रिभुवनातील एक खास रत्न रावणाने लंकेच्या कोशागारात ठेवले होते. ते बिभीषणाने सीतादेवींना अर्पण केले. ते सीतादेवींनी गळ्यात घातले. लंकेतील सर्व सैन्य जमले. वाद्यांचा गजर होऊ लागला. रत्नजडित पालखी आणली. हनुमंताने आणि बिभीषणाने सीतादेवींना पालखीत बसवण्याची विनंती केली.
सरमा, त्रिजटा सीतेला मिठी मारून रडू लागल्या. सीते, आम्हाला विसरू नकोस. सीता पण त्यांना मिठी मारून विचारित होती, सख्यांनो, आता तुम्ही मला परत केव्हा भेटाल? बिभीषणाने अश्रुपूर्ण नेत्रांनी शिबिकेवरील पडदा ओढला आणि शिबिका चालू झाली. शिबिकेच्या उजव्या बाजूने मागे हनुमंत आनंदात चालला होता. मध्ये बिभीषण होता. बिभीषण, हनुमंत मधून मधून शिबिका धरत होते. पुढे चोपदार होते. खूप मोठी सेना होती. आता प्रभू राम आणि सीतामाई यांची भेट होणार म्हणून हनुमंत आणि बिभीषण आनंदात होते. होता होता सीतादेवींची पालखी लवकरच सुवेली पर्वताच्या पायथ्याशी आली. सगळे वानर सीतादेवींच्या दर्शनासाठी गर्दी करू लागले. तेव्हा त्यांना बाजूला करण्यासाठी चोपदार पुढे सरसावले. तेव्हा रामाने बिभीषणाला निरोप दिला, तुझ्या चोपदारांना आवर घाल. त्यांनी वानरांना बाजूला रेटता कामा नये. सीतेसाठी त्यांनी खूप कष्ट केले आहेत. तेव्हा वानरांना सीतेचे दर्शन झालेच पाहिजे. पतीसमोर स्त्रीने लोकांत मोकळेपणाने वागल्यास दोष नाही. ही रामाची आज्ञा ऐकताच पालखीतून बाहेर येऊन सीता पायी चालू लागली. सीतेचे सौंदर्य अप्रतिम होते. आदिमाया सर्व वानरांनी पाहिली. वानर म्हणजे तरी कोण? देवांनी वानरांची रूपे घेतलेली. रामराज्याभिषेकाच्या वेळेस जसे विघ्न निर्माण झाले तसेच विघ्न राम सीता भेटीच्या वेळेस निर्माण झाले. सीतेचे रूप पाहून वानरांच्या मनात सीतेच्या चारित्र्याविषयी संशय निर्माण झाला. ते मनात म्हणू लागले, रावण इतका क्रूर, कपटी, स्त्रीलंपट होता. सीतेसारखे इतके सुंदर रत्न त्याने निष्कलंक ठेवले असेल काय? केवळ त्यांच्या चेहऱ्यावरून सर्वांचे अंतरंग ओळखून श्रीराम सीतेला म्हणाले, रावणाने तुला पळवून नेले हा तुला मोठा दोष लागला होता. तुझी सुटका करण्याचे काम मी केले आहे. हे काम माझ्याकडून पार पडले म्हणून मला अतिशय आनंद होत आहे. मी माझे कर्तव्य केले. माझ्या पराक्रमावरील कलंक मी पुसून टाकला. आता तू तुला पाहिजे तिकडे जा. मी सर्व संग परित्याग करून वनातच राहीन. तुला दाही दिशा मोकळ्या आहेत. सीते, माझ्यामुळे तुला सुख मिळू शकणार नाही. माझा विचार तू सोडून दे. रामाचे हे विलक्षण कठोर बोलणे ऐकून सीतेचा धीर सुटला. सीतेच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. प्रभू, असे काही बोलण्यापेक्षा माझा वध करा. 6 महिने डोळ्यांत प्राण आणून मी आपली वाट पाहिली. सतत आपले नाव घेऊन जीव वाचविला आणि आज माझे पूर्वकर्म पुन्हा आड आलेले दिसते. आपण कल्पवृक्ष आहात, मी याचक आहे. कल्पवृक्ष याचकाला कधी मारील का?
माझा मृत्यू लंकेतच का बरे झाला नाही? नदीला सागराने आश्रय दिला नाही तर तिने जायचे कुणाकडे? प्रभो, अन्नाची याचना करीत भुकेने तडफडत लोक पात्रावर बसलेले आहेत, पण दात्याने त्यांना हाकलून द्यावे. दात्यापुढे त्या भुकेल्यांचे काही चालत नाही. तसे आज माझ्या बाबतीत घडत आहे. तुम्ही करुणेचे समुद्र आहात, मग आज तुम्ही एवढे कठोर का झालात? सूर्य आपल्या किरणांवर रागावेल का? समुद्राने लाटांशी वैर केले तर कसे होईल? अमृताने मधुरतेचा त्याग केला तर असे घडेल का? कल्पवृक्षाने आपल्या फांदीशी अबोला धरावा, मेरू पर्वताला स्वतःची शिखरे परकी वाटली, असे कधी होईल का? प्रभो, मी गंगेसारखी पवित्र आहे. अग्निप्रमाणे मी पवित्र आहे. रावणाने मला पळवून नेले. त्याच्या ह्या अपराधाबद्दल तुम्ही त्याला पुरेपूर शिक्षा दिलीत. प्रभो, आता असे करू. सोने अग्नीत घालून शुद्ध होते ना? मी पण आता अग्निदिव्य करते. मी पवित्र असेन तर अग्निदिव्याने आणखीनच पवित्र होऊन बाहेर येईन. अग्नीने नष्ट होणार नाही. असे म्हणून सीतेने वानरांना सांगून मोठे अग्निकुंड तयार केले. अग्नीतून प्रचंड ज्वाळा बाहेर निघू लागल्या. सीतादेवीने अग्नीची प्रार्थना केली, हे अग्निदेवा, मी खरेच पवित्र असेन तरच या अग्निदिव्यातून पार पडून पुन्हा रामचरणांचे दर्शन मिळेल. असे बोलून सीतेने अग्नीत प्रवेश केला. वानर, देव, राक्षस सारे सारे हुंदके देऊ लागले. आपली कन्या संकटात सापडलेली पाहून पृथ्वी कंप पावू लागली. लक्ष्मण, मारुती अतिदुःखी झाले. हनुमंत तर तटस्थ होऊन रामचंद्रांच्या ह्या वागण्याकडे पाहत राहिला. दोन घटका अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. सती सीता कुठेच दिसत नव्हती. एकाएकी सर्वत्र दिव्य प्रकाश पडला. पुष्पवृष्टी झालेली सीता अग्नीतून अकस्मात प्रकट झाली. पहिल्या रूपापेक्षा आता सीतेचे सौंदर्य शेकडो पटाने वाढले होते. रामाची चितशक्ती सीता लक्ष्मण रेषेत गुप्त झाली होती. ती अग्निदिव्याने पुन्हा प्रकट झाली. सीता मूळ रूपात प्रकट होऊन पुन्हा रामचरणांच्या आश्रयाला हळूहळू पुढे होऊ लागली. आता त्या सती सीतेला पाहून सर्वत्र सीतारामांचा जय जयकार होऊ लागला. वानर सैन्य सीतेच्या चरणांवर पडून कृतकृत्य होऊ लागले. हनुमंताच्या आनंदाला तर पारावार उरला नाही. प्रभू रामचंद्रांचे दर्शन होताच सीतादेवी अतिशय आनंदित झाली. प्रभू रामचंद्रांनी सीतादेवीला आपल्या शेजारी बसवून तिचा गौरव केला. ते म्हणाले, ही भूमिकन्या सीता माझ्या अंतःकरणाची स्वामिनी आहे, तशी ती निरंतर राहील.
रामचंद्र मेघ तर सीता म्हणजे मेघातील वीजच तळपत होती. राम सीता यांचा जयजयकार होऊन सर्व बाजूंनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी होऊ लागली. श्री शंकरांनी रामचंद्रांची स्तुती केली आणि सीतेसह लवकरच अयोध्येत जाण्याची आज्ञा दिली. सर्व देव रामाची आणि सीतेची वेगवेगळ्या प्रकारे स्तुती करू लागले. पण प्रभू रामाला स्वतःविषयी थोडाही अभिमान वाटत नव्हता. स्वतःकडे लहानपण घेऊन प्रभू राम त्या देवांची स्तुती करीत होता. इंद्राकडून अमृत सिंचन करून सर्व सैन्य रामाने पुन्हा उठविले. राक्षसांची प्रेते शंकरांच्या गणांनी आधीच भक्षण केल्याने कोणीही राक्षस पुन्हा जिवंत झाला नाही. रामाने बिभीषणाजवळ अयोध्येत जाण्याची इच्छा प्रकट केली. तेव्हा लंकानाथ रामचरणी मस्तक ठेवून आणि आपल्या अश्रूंनी रामाचे पाय भिजवून म्हणाला, रामा, तुझ्या भजनापुढे मोक्षाची सुद्धा इच्छा नाही. मी पण तुमच्याबरोबर अयोध्येत येतो. मला लंकेचे राज्य नको. रामा, तुझा सहवास नसेल ना तर मला सगळे जग व्यर्थ आहे रे. अशा प्रकारे बिभीषणाला रामविरहाची कल्पना सहन होईना. रामाने बिभीषणाला अयोध्येत नेण्याचे मान्य केले, पण अयोध्येतील सोहळा पाहून परत लंकेत आले पाहिजे ही अट मात्र घातली. बिभीषणाला अतिशय आनंद झाला. त्याने पुष्पक विमान आणले. हे अत्यंत श्रेष्ठ रत्नजडित विमान होते. क्षणात पृथ्वी मावेल इतके ते विमान प्रचंड होई, तर इच्छा धरताच क्षणात लहान होई. श्रीराम, लक्ष्मण, सीता, बिभीषण व सर्व वानर सैन्यासह त्यात बसले. मग त्या विमानाने आकाशात झेप घेतली आणि ते उत्तरेकडे वळाले.